हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Mole. मोलचा मराठीत अर्थ तीळ, मस, चिचुंद्री, छछुंदर, दुसऱ्या संघटनेला चोरून माहिती पुरवणारी फितूर व्यक्ती, खबऱ्या, घरभेदी, बंदराचा धक्का, कृत्रिम बंदर, रसायनशास्त्रात एखाद्या द्रव्याचे एक माप ग्रॅम रेणुभार होत आहे. मोलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She has a tiny mole on her cheek. दुसरा वाक्य आहे, The president believes there is a mole in the company. तिसरा वाक्य आहे, A mole holed the field. चौथा वाक्य आहे, The mole is an SI unit used to measure the amount of any substance.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.